ज्येष्ठ कलाकारांना वेळेत शासकीय मानधन मिळत नाही. मानधनाचे प्रस्ताव अनेक महिने प्रलंबित राहतात. त्यामुळे ज्येष्ठ कलाकारांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रशासकीय स्तरावरील दिरंगाईच्या निषेधार्थ कलाकार संघटनेच्या वतीनं शिरोळ पंचायत समितीसमोर हलगी बजाव आंदोलन करण्यात आलं. शिरोळ तालुका कलाकार संघटना आणि कलाकार महासंघाच्या वतीनं शिरोळ पंचायत समितीसमोर हलगी बजाव आंदोलन करण्यात आलं. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ लोककलाकार मानधन योजना शासनानं सुरू केली आहे, पण या योजनेतील मानधन वेळेत मिळत नाही. सादर केलेले प्रस्ताव अनेक महिने धूळ खात पडतात. प्रशासकीय स्तरावरील विलंबामुळे ज्येष्ठ लोककलाकारांना शासनाच्या मानधनापासून वंचित राहावं लागतंय. त्यामुळे कलाकार महासंघ आणि संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करण्यात आला.
अ, ब, क असं तीन वर्ग होते मानधन देण्याबाबत, पण हे न ठेवता सरसकट सर्व कलाकारांना 5,000 रुपये देण्याची जी पहिला घोषणा केली, आव्हान केला, कलाकारांना मानधन द्यायला सुरू झालं. त्याबद्दल पहिल्यांदा त्या सरकारचं मी अभिनंदन करतो. आणि मित्रांनो, एवढंच सांगतो की मानधन यायला सुरू झालं आहे, पण मानधन येतं 1-2 महिन्याचं आलं आहे. काही लोकांना अजून खात्यावर जमा पण झालेलं नाही. काही अडचणी असतील तांत्रिक, त्या तांत्रिक अडचणीसुद्धा कलाकारांच्या मानधनाच्या दुरुस्त करून सरकारनं तातडीनं मानधन द्यायला पाहिजे.
आंदोलनानंतर मागण्यांचं निवेदन सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश साजगाणे यांना देण्यात आलं. आंदोलनात लखन कांबळे, राजेंद्र प्रधान, सुनील धनवडे, विशाल कांबळे, बळीराम कांबळे, चंद्रकांत चौगुले यांच्यासह लोककलाकार सहभागी झाले होते.